तालुक्यातील सगळे तरुण मित्र आणि नागरिकांनो, मला तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. ती म्हणजे आत्ताच शेवगाव तालुक्यातील एक बातमी तुम्ही ऐकत असाल, जिथे जवळजवळ 500 ते 600 कोटीचा शेअर मार्केट घोटाळा झाला. आपल्या जवळच असलेला तालुका, जिथे काही शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवा आणि 10%, 20% व्याजदर महिन्याला मिळवा असे सांगणारे अनेक लोक त्या भागात फोफावले होते आणि आता सध्या त्यातली बरीच लोक पळून गेलेली आहेत. साधारणतः 600-700 कोटीचा हा घोटाळा झाला आहे. माझे अनेक जवळचे मित्र या घोटाळ्याचे बळी पडले आणि त्यातलंच काही अनुभव म्हणून त्यांच्या माहितीतून मला असं कळलं की संगमनेर तालुक्यात सुद्धा अशी शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवा आणि पैसे डबल करा किंवा 10-20% महिन्याला इन्कम मिळवा असे सांगणारे काही दुकानं सध्या उघडलेली दिसत आहेत. तर मला तुम्हाला एकच सांगायचं आहे की अशा गोष्टींपासून सावध राहा. तुम्ही ह्या गोष्टीला बळी पडू शकता, तुमचं इथे प्रचंड नुकसान होऊ शकतं. त्यामुळे शेअर मार्केट ह्या प्रकारापासून काही दिवस लांब राहा किंवा जर असे कोणी तुम्हाला सांगत असतील की 10%ने 20%ने तुम्हाला पैसे रिटर्न्स मिळतील, अशा व्यक्तींपासून सावध राहा.